नमस्कार, मी जान्हवी सावंत. जय महाराष्ट्राच्या सेलिब्रिटींचा बाप्पा या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी आलेली आहे अभिनेता स्तवन शिंदे यांच्या घरी आणि आपण पाहू शकतो खूप सुंदर अशी बाप्पाची मूर्ती आहे. कृष्ण रूपातली ही मूर्ती आहे, सोबत गाय आहे आणि सुंदर असं चांदीच्या दागिन्यांचं आभूषणं घातलेली आहेत बाप्पाला. शिवाय इतकं सुंदर डेकोरेशन केलेलं आहे आणि या सगळ्याच संदर्भात मी आता स्तवनशी डिरेक्टली बोलणार आहे. स्तवन, कसा आहेस?
मी मस्त. पहिले तर तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि मूर्तीबद्दल आता तुम्ही बोललात ॲक्च्युली, तर ही मूर्ती ना गेले जवळजवळ I think 25 एक वर्ष आमच्याकडे हीच मूर्ती येते.
हो, अच्छा,
ही नवसाची आहे आणि एकच माणूस आहे तो ही मूर्ती बनवतो आणि इतके वर्ष तीच चालत आली.
वाव,
कर्जतमध्ये बनते ती मूर्ती आणि आम्ही इकडे घेऊन येतो ती.
अरे वा, कर्जतहून इकडे आणला.
Yes.
Yes, okay. आणि मग काय वैशिष्ट्य म्हणजे हीच मूर्ती का?
ॲक्च्युली माझ्या आजोबांनी चूज केली होती आणि बालगणेश आहे हा.
हो,
सो त्या दिवसापासून, म्हणजे मी जेव्हापासून माझा जन्म झाला तेव्हापासून आम्ही हीच ठेवली.
अच्छा, नाईस. खूप सुंदर मूर्ती आहे खरं तर. आणि तर मी तुझ्या थेट बालपणात जाणार आहे. बाल गणेश आहेत आपल्यासोबत, मी थेट बालपणात जाईन. बालपणीच्या काही आठवणी गणेशोत्सवातल्या किंवा कुठे मिरवणुकीमध्ये नाचायला गेलास किंवा असं काही?
ॲक्च्युली मी जेव्हा लहान होतो तेव्हा मी पुण्यात राहत नव्हतो, आम्ही कर्जतमध्ये राहायचो.
ओके, अच्छा,
आणि कर्जतमध्ये आमचं जे घर होतं ते साधारण एक 5-10 किलोमीटर लांब होतं शहरापासून.
हां,
तर तिकडे ॲक्च्युली कोणीच नसायचं, आम्हीच असायचो आणि त्यामुळे सगळी लोकं आमच्याकडे यायची आणि आमची एक वेगळी मिरवणूक असायची.
अच्छा, अरे वा,
सो तेव्हा आमचा गणपतीसुद्धा 10 दिवसाचा असायचा, पण आता लोकांना जमत नाही एवढा वेळ काढणं, त्यामुळे आम्ही तो 1.5 दिवसाचा केला आहे.
हो,
पण तेव्हा आमचं एक वेगळं पथक, वेगळी मिरवणूक, सगळे नातेवाईक, मित्रमंडळी वगैरे असे आम्ही खूप एकत्र जमायचो. आता होत नाही, but it used to be fun back in time.
अगदीच अगदीच. बाप्पाशी काय नातं आहे, म्हणजे बाप्पा किती जवळचा आहे, काय नातं आहे?
म्हणजे मी अगदी देवळात जाणारा नाही आहे किंवा रोज उठून सकाळी काही देवाचं करणारा किंवा पूजा करणारा नाही आहे, पण मी खूप बिलीव्ह करतो आणि माझ्या काय सांगू, म्हणजे मी कर्मा बिलीवर जास्त आहे दॅन आयडल वर्शिप.
हां,
सो मला असं वाटतं की बाप्पा आपल्या बरोबरच आहे, नेहमीच बरोबर आहे आणि स्मरण तर आपण करत असतोच जेव्हा जेव्हा आपल्याला जमतं तेव्हा.
अगदी.
सो या, आणि कलेचा हे आहे,
हो, अगदीच.
देव आहे, त्यामुळे माझ्यासाठी अजूनच जवळच आहे.
<laughs> देव आहे. कलेसंदर्भात तू बोललायस, सध्या काय सुरू आहे, आगामी काय येणार आहे?
मी आत्ता एक मालिका करतोय कलर्स मराठीवर, दुर्गा नावाची, जी आपल्या सगळ्यांना संध्याकाळी 7:30 वाजता रोज बघता येईल आणि जिओ सिनेमाजवर कधीही.
ओके, अच्छा,
त्यामुळे प्लीज बघा. आत्ताच आमची सुरुवात झाली आहे 26 ऑगस्टला आणि गणपतीमध्ये तुम्ही घरी असाल, तुम्हाला वेळ असेल, सुट्टी असेल तर प्लीज आवर्जून बघा.
अच्छा, अगदी अगदी नक्की बघणार आम्ही. बाप्पा आलेले आहेत. काय असं मागणं जे बाप्पाकडे मागशील तू?
मागण्यास सच काही नाही. I would rather want to thank. म्हणजे मी खूप ग्रेटफुल आहे की आज जे काही माझ्याकडे आहे, सक्सेस म्हणूयात आपण किंवा स्टेबिलिटी म्हणूयात, लोकांचं प्रेम, तर हे सगळं असंच राहावं आणि ह्याच्यामध्ये एक अपवर्ड ग्रोथ होत राहावी.
अगदीच अगदीच, ती नक्की होणारच आहे. बाप्पाच्या आठवणी तर तू सांगितल्यास आणि एकंदरच तुझ्या या प्रवासामध्ये तुझे आई-बाबा देखील तुझ्यासोबत आहेतच. आपण त्यांच्याशी बोलू शकतो. मी थेट आईकडे जाणार आहे. <laughs> आई किचनमध्ये काहीतरी काम करताय, सो मी किचनमध्येच जाणार आहे. आणि इथे रोहन, तू बघू शकतोस, इथे खूप सुंदर असे मोदक आपल्याला दिसत आहेत आणि आईने मोदक केलेले. मी आईंसोबतच बोलणार आहे. हे म्हणजे काय काय नेमकं बनतं बाप्पा आल्यावर घरात?
स्पेशली मेन मोदकच असतात, कारण इतक्या सगळ्यांना आवडतात. आमच्या घरात मोदकाची आमच्याकडे कॉम्पिटिशन असते अक्षरशः, कोण किती मोदक खात.
म्हणजे मी पण ह्यामध्ये येऊ इच्छितो, कारण मला असं आठवतंय जेव्हापासून माझा जन्म झालाय आणि माझे काका, माझे भाऊ, आम्ही सगळेजण एका वेळी 21-21 मोदक खायचोच, अलॉंग विथ the जेवण.
अगदी अगदी. <laughs> हो, 21 मोदक. अरे बापरे.
खूप आवडतात सगळ्यांना. आणि I think हे वर्षातनं एकदाच करतो आपण, कितीही ठरवलं तरी तो बाप्पा आल्यावर जे काय आनंद आणि जे काही टेस्ट असते त्याला, ती एरवी वर्षभर मिळत नाही.
हो हो, अगदी अगदी, हे मान्य की चव त्या दिवशी काही वेगळीच येते.
येस, त्या प्रसादाची वेगळीच टेस्ट येते.
येते येते अगदी. विसर्जन होणार आहे, बाप्पा यावा असं खूप वाटतं पण जावा असं वाटत नाही.
अजिबात नाही.
काय भावना आहे?
म्हणजे आज आम्ही सकाळीच बोलत होतो पर्स्पेक्टिव्हबद्दल किंवा आता हे किती खरं किती खोटं हे प्रत्येकाच्या बिलीफवर आहे. पण आम्ही काल मूर्ती आणली घरामध्ये आणि we all were happy. बरं, पूर्ण वर्षभरानंतर गणपती बाप्पा आलाय घरी आणि स्थापना झाली आणि किती छान प्रसन्न मूर्ती आहे आणि छान वाटते बघून, असं सगळं झालं. आणि आत्ताच सकाळी आई म्हणाली की तुला असं वाटतंय का की मूर्ती थोडीशी सॅड वाटतेय की मग ती की
हो,
आली तेव्हा ती जी चेहरा होतो त्यापेक्षा आत्ता जो चेहरा आहे इतका असं स्माईल करते, खूप छान प्रसन्न आहे, त्याला आवडतंय इथे जे आपण करतोय किंवा त्याचा जो आपल्याला आशीर्वाद देते त्याच्यात आपण सगळे आनंदी आहोत, त्याबरोबर आपल्याबरोबर तोही आनंदी आहे असं.
अगदी अगदी.
पण आज विसर्जन होणार आहे तर आपल्याला जसं सॅड वाटत असतं तसं कुठे बाप्पाला सुद्धा सॅड वाटत असेल का?
सॅड वाटत असतं. अगदीच अगदीच होतच ते खरंच. आणि आपलाच ऊर भरून येतो. मूर्ती मातीची,
हो, शाडूची.
नाही, शाडूची.
शाडू मातीची.
हो
येस, शाडू.
तेच, कारण हा एक संदेशही आणि तुमच्या मार्फत खरं तर तुम्ही अभिनेते आहात, म्हणजे तुमच्याकडे बघण्याचा, तुमच्या फॉलोअर्सचा, तुमच्या फॅन्सचा एक दृष्टिकोन वेगळा असतो.
हो
त्यांना हवं असतं की आपले जे आपण ज्यांना फॉलो करतो किंवा आपण ज्यांचे फॅन आहोत त्यांनी दिलेला एखादा मेसेज ते लगेच ऐकतात.
हो.
सो पर्यावरणपूरक मूर्ती असली पाहिजे किंवा कशा पद्धतीने पर्यावरणाची हानी झाली नाही पाहिजे. तर या संदर्भात तू काय सांगशील प्रेक्षकांना?
मला असं वाटतं की आता आम्ही तर शाडूचा गणपती बनवतो आणि मला खूप वेळ अशी इच्छा झाली की स्वतः मातीचा गणपती बनवावा, पण आमची जसं मी तुम्हाला म्हणालो की मूर्ती नवसाची आहे, त्यामुळे आम्हाला तसं करता येत नाही.
बनवावा.
त्यामुळे माझे हात बांधले गेले, तुमचे नाहीत. <laughs> POPची तर नक्कीच तुम्ही सपोर्ट नाही केलं पाहिजे. आणि आता कसं घरोघरी गणपती आलाय, आधी फक्त सार्वजनिक ठिकाणी असायचा, त्यामुळे मूर्त्या पण कमी होत्या. पण आता प्रत्येक फॅमिलीज न्यूक्लिअर व्हायला लागल्यात, प्रत्येकाचा एक छोटा संसार झाला आणि प्रत्येकजण गणपती ठेवू लागलाय, which is very nice, ठेवलाच पाहिजे.
हो.
पण तुम्ही प्रयत्न करा की एक छोटीशी का होईना पण मातीची मूर्ती बनवा किंवा ॲटलिस्ट शाडूची तर तुम्ही करूच शकता, पण POPची तर नक्कीच करू नका. कारण आपण बघतो विसर्जनानंतर जी अवस्था असते मूर्त्यांची, ती म्हणजे आपण एवढं घरामध्ये पूजतो त्यांना आणि त्यानंतर मग त्या अवस्थेत बघवत नाही ते आपल्याला.
अगदी अगदी. हो.
सो तेवढी आपण प्लीज काळजी घेऊयात. पर्यावरण हा एक भाग आहेच, पण तशा तुटलेल्या अवस्थेत मूर्त्या बघायला हां, म्हणजे it's not a good feeling to have.
नाही, हो. Actually विसर्जन कुठे असतं? जवळच की मग मिरवणूक वगैरे निघते?
नाही, आम्ही अगेन जसं मी आत्ता म्हणालो की इको फ्रेंडली फॅमिलीला मी बिलॉंग करतो, त्यामुळे आम्ही घरातच करतो आणि आमचे नातेवाईक मित्रमंडळी येतात आणि आम्ही घरातच करतो.
अच्छा.
अगेन परत ह्याच्यावर जायचं, नदीवर जायचं आणि शाडू किती नाही म्हटलं तरीसुद्धा it's not porous, म्हणजे मातीसारखी नाही आहे ती.
हो. हो. हो.
त्यामुळे मग आम्ही घरात विसर्जन करतो आणि मग ती जे काही त्याची माती असते शाडू, ते आम्ही आमच्याच शेतात जाऊन ह्याला हां.
उरतं. ठेवतो. वाव, किती नाईस कन्सेप्ट आहे. खरंच खूप सुंदर आहे हे, की शाडू माती सुद्धा इतकी प्युअर नाही आणि ती म्हणून शेतामध्ये. खूप सुंदर अशी कल्पना आणि मला खरंच खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून आणि आपल्या आईशी पण देखील आपलं बोलणं झालेलं आहे आणि खूप मजा आली मला. बाप्पाचं दर्शन तर आपण घेतलेलं आहे. या भागामध्ये इतकंच. धन्यवाद.